नमस्कार. विकसित भारत अंतर्गत बिलथॉन दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत आम्ही जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रोहिलागड अ, इयत्ता सातवीतील विद्यार्थी आपणासमोर एक प्रोजेक्ट सादर करत आहोत. माझे नाव जोया मुंतजीर तांबोळी.
मी अक्षरा अण्णासाहेब टकले.
माझे नाव संकेत साळवीराम खरात.
समस्येचे नाव समस्येचे नाव शेतात साचणारे पा पी पावसाचे पाणी व त्यामुळे होणारे पिकाचे नुकसान.
आपण बहुतांश शेतकऱ्यांची मुलं आहोत, त्यामुळे दरवर्षी पडणारा पाऊस व शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान.
जास्त पावसामुळे शेतात पाणी साचून राहते राहते व व कित्येक दिवस तसेच शेतात राहून ज जमिनी दलदलीच्या बनतात व पिकांची मुळे सडतात व सर्व पिके नष्ट होतात. शेतकऱ्यांची वर्षाची मेहनत वाया जाते.
उपाय. या समस्येवर उपाय म्हणजे शेतजमी शेतजमिनीत पाण्याचा निचरा करणे. यासाठी शेतजमिनीवर पाच ते सहा फूट अ, अंतराचे नाले एक नाले खोदायचे आहे. त्यापैकी एक नाला शेतजमिनीवरील शेतजमिनीवरील नदी किंवा ओढ्यापर्यंत न्यायचा आहे. या नाल्या खोदलेल्या नाल्यांपैकी दगड दगड माती, मुरूम टाकायची आहे व वरून माती टाकायची आहे.
आता आपल्या जमिनीत एक एक पाण्याला निचरा करणारा झरा तयार झाला आहे. अ, या झऱ्यामुळे अ, शेतात कित्येक दिवस साचणारे पाणी अ, पाणी नाले, नदी किंवा विहिरीद्वारे वाहून जाऊ शकते. आपण हे पाणी शेततळे किंवा विहिरीत देखील सोडू शकतो. अशा प्रकारे शेती होणारे नुकसान टळते.
धन्यवाद.
धन्यवाद.